नमस्ते नाशिक फाउंडेशन नाशिक यांच्याकडून सामाजिक बांधिलकी जपत पेठ तालुक्यातील अतिदुर्गम आदिवासी भागातील विविध शाळांमध्ये तीनशेहून अधिक गरजू विद्यार्थ्यांना मोफत स्वेटर वाटप करण्यात आले. या प्रसंगी विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, अशोका ग्रुपच्या आशा कटारिया, नमस्ते नाशिक फाउंडेशनच्या अध्यक्ष स्नेहल देव यांच्या हस्ते सर्व गरजू विद्यार्थ्यांना स्वेटर वाटप करण्यात आले. आपल्याला स्वेटर मिळणार आणि आता आपल्याला थंडीपासून संरक्षण मिळेल आणि ही वस्तू आज एका मोठ्या अधिकाऱ्यांकडून मिळणार याचा आनंद सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती दिसून येत होता. शाळेच्या विद्यार्थ्यांकडून विविध प्रकारचे आदिवासी नृत्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी I G P Dattatray Karale sir यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आपण कितीही मोठे झालो तरी आपल्या मूळ गावाला कधीच विसरायचे नाही असं सांगून सर्व विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं आणि गावातील स्वच्छतेचं आणि स्वागताचं कौतुक केलं. रामभाऊ हरी इंपाळ यांनी स्वमालकीची जागा कायमस्वरूपी तोंडवळ शाळेला दान केली. यांचा विशेष सत्कार कराळे सर यांनी केला. आशाताई कटारिया यांनी संस्थेचं कौतुक केलं. अलका पाटील, पोलीस निरीक्षक D M Gondke, Tukaram Pandurang Bhoye, P S I K M Dargude, Somnath Nate, Ratan Gangurde आदी यावेळी उपस्थित होते. पेठ तालुक्यातील तोंडवळ, राणविहीर, बेलपाडा, गायधोंड, आडगाव बुद्रुक, मांडणपाडा या गावांमध्ये हा कार्यक्रम पार पडला. संस्थेचे संदीप देव यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. Disha news bureau, Nashik.